मंत्री भरत शेठ गोगावले यांचं मुंबई विमानतळावर जंगी स्वागत. गोगावले यांच्या स्वागतासाठी रायगडकर पोहोचले मुंबई विमानतळावर. रायगडमधील शिवसेना शिंदे गटाचे नेते आमदार भरत शेठ गोगावले यांना मंत्रिपद मिळाल्यानं रायगडकरांमध्ये वेगळाच उत्साह निर्माण झालाय. नागपूर येथून हिवाळी अधिवेशन आटपून परत मुंबईत येणाऱ्या नवनिर्वाचित मंत्री गोगावले यांच्या स्वागतासाठी रायगडवासीय थेट मुंबई विमानतळावर धडकले. जोरदार घोषणाबाजी करत आणि महिलांनी औक्षण करत गोगावले यांचं स्वागत करण्यात आलं. याच उत्साहात उद्या सकाळी कळंबोली ते गोगावले यांचं निवासस्थान ढालकाठी महाड अशी मिरवणूक काढली जाणार आहे. या दरम्यान ठिकठिकाणी नवनिर्वाचित मंत्री भरत गोगावले यांचं स्वागत होणार आहे.
की ज्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो ते आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी मला पहिलं तिकीट दिलं आणि मला तिकीट दिल्यानंतर कंपल्सरी मी चार वेळेला निवडून आलो. त्यामुळे मला ज्यांनी पहिलं सुरुवात केली त्यांची आठवण करणं गरजेचं वाटलं आणि म्हणून मी हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या इथं प्रार्थनास्थळावरती येऊन नतमस्तक झालेलो आहे, त्यांना नमस्कार केलेला आहे. कारण बाळासाहेबांचे आशीर्वाद पाठीमागे होते म्हणून एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा इथपर्यंत पोचू शकला आणि म्हणून आमचं पहिलं कर्तव्य सगळ्या शिवसैनिकांचं बनतं की कुठलाही चांगलं काम झालं तर ते आदरणीय बाळासाहेबांचे आशीर्वाद घेतल्याशिवाय आम्ही पुढं जाऊ शकत नाही, म्हणून आम्ही ती सुरुवात केलेली आहे.
मंत्री महोदय, आज आत्ताच आपल्याला रोजगार हमी योजनेचं खातं मिळालं आहे, कशा पद्धतीने आपण काय?
जे खातं आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेलं आहे ते रोजगार हमी योजना, त्यानंतर फलोत्पादन आणि आम्हाला खार लँडचं खातं दिलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या खात्यांना न्याय देण्याचं काम मी करल असं मला वाटतंय.
मतदारसंघाला कॅबिनेट मंत्री पद मिळाले आणि आमदार भरत शेठ गोगावले हे नामदार म्हणून त्यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालं, तर काय भावना व्यक्त कराल त्याबद्दल?
भावना अतिशय चांगल्या आहेत आणि आम्हाला तर महाडकर म्हणून आमचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. कारण का गेले कित्येक वर्षाची प्रतीक्षा खऱ्या अर्थाने आज पूर्ण झालेली अशी आम्हाला वाटते. कारण का गेले तीन टर्म आपण या ठिकाणी बघितलं तर आमदार भरत शेठ गोगावले यांच्या माध्यमातून जी काही लोकांची सेवा होत होती त्या सेवेचं या ठिकाणी प्रामाणिकपणे सेवेचं फळ हे निश्चितपणे आपल्या या आत्ताच्या सरकारमध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आमदार साहेबांना जी जबाबदारी या राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदाची मिळालेली आहे, तर निश्चितपणे आमच्या सर्व महाडकरांच्या भावना अतिशय तीव्र आणि आनंदाच्या आहेत.
तुम्ही
प्रथमच अं, महाडमध्ये कॅबिनेट मंत्रीपद आलंय आ- आणि आमदार भरत शेठ गोगावले हे नामदार म्हणून तर कॅबिनेट मंत्रीपदाची वर्णी लागली, तर काय भावना व्यक्त कराल?
भावना वास्तविक पाहता बोलण्याचं म्हणजे ज- जेवढं बोलू तेवढं कमीच आहे त्यांच्याबद्दल, हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. परंतु आज मंत्री झाल्यानंतर आणि प्रथमच वंदनीय हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी भेट देत आहेत, ह्याच्यापेक्षा दुसरा आनंद असूच शकत नाही. तर अनेक दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा आहे की हे स्वप्न नुसतं महाड, माणगाव आणि पोलादपूर तालुक्याचं नव्हे, पूर्ण रायगड जिल्ह्याचं स्वप्न होतं, ते पूर्ण झालेलं आहे. आणि मी तर असं म्हणेल, ते नुसतं माणगाव, महाड आणि पोलादपूर तालुक्याचे ते हृदय सम्राट नसून रायगड जिल्ह्याचे हृदय सम्राट ते आज झालेले आहेत, यात अशी मला तरी एक मी आनंदाने सांगू शकू.